तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
केसाला थोडं तेल बिल लावून दिलं. कसं वाटतंय आता?
झोप लागली.
झोप लागली, झोप लागली. पण सकाळी सकाळी पहाटेची गाडी धरायची, त्याच्यामुळे आम्हाला शेताला फेरफटका मारायची इच्छा झाली आता, म्हणून आम्ही चाललो आता शेताला फेरफटका मारायला. है की नाही का?
हो.
पेरू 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 पेरू, छोटे छोटे पेरू आहेत दिवाळीलाच.
दिवाळीला आता. लिंबू चांगलं आलं की
लिंब चांगली लागले ती, बारीक आहे ती पण. हे काय अशी फुलं आहे ती, अशी फुलं आहे ती.
खाली आहे ती का ग मोठी?
थांब, हे लिंब कुठे गेली? इथं होती की आता गायब होती ती.
आता मी इथं बघितलं
हो का, इथं लिंब आहे ती, अशी छोटी लिंब बी आहे ती. आणि आता मोठं कुठं गेलं?
तो हो हो.
हां, आणि अशी पण काही दोन चार आहे ती, इतकी छोटी इतकी मोठी.
ते पण चांगलं मोठं झालं.
ह्याच्यात अडकतंय पाय.
त्याला खालनं कट करत राहायचं बघ, त्याला येतच नाही कट करायला आता.
हां, कसलं काय, कशाचा कंद निघला इथं?
खालनं कट करायचं.
कंद निघला इथं कशाचा तरी. इथंच लावून टाकू, नंतर राहू द्या, घेऊ. चल, कुठे जायचं बरे?
किती बर
इथं मूग होता, खुरपून काढलं होतं, पुन्हा झालंय गवत बक्की पावसाने.
ही गाजर आहेत. ते बी पडलेलं गाजर आले ते काय?
हां, बी पडलेली गाजर आले ती, खायासारखी नाही ती आत.
ज्वारीतली चांगली असते ज्वारी.
हां, ज्वारीची दिवस चांगले आहेत इथे ह्या रानाला. आणि इकडं पक्ष्यांचा कसा कालवा चाललाय. आणि हे आवाज जे आहे का नाही त्यांचा, त्यांच्यावर येणारं संकट असतं का तसा आवाज आहे. काहीतरी असेल इथं, घोरपड म्हणा, इचूकाटा काहीतरी असेल, म्हणून तसा आवाज काढते ती जीव तोडून. आहे का नाही का बाय? तुरीकडे चाललोय आपण. आणि तुरी फवारलेल्या आपल्या त्या दिवशी एक पंप, ह्यांना सगळेच तूर फवारायची होती, पण मी फवारून दिली नाही. चांगली आहे बरं का, कारण म्हणलं प्रमाण लय आहे तुमचं गोमूत्राचं, काय फरक पडतोय का? पण काय नाही फरक पडला, तूर मस्त दिसती. फरक म्हणजे त्याच्यावर वाईट तर परिणाम काय झाला नाही.
गोमूत्र आणि येतेच नाही काय काय टाकलं.
बुडायला टाकलं, फवारलं होतं दादाने, म्हणूनच म्हणलं सगळं नका करू. आपण इकडं आलोय वरच्या तुरीत आणि मध्येच पाळी घातली होती, तरी पण बघा गवत कसलं आलंय. मध्येच घातली होती पाळी आपण पाऊस पडायच्या आधी. आणि इथल्या पण तुरी अशाच आहे त्या. इकडं ना पाऊस आहे तोपर्यंत तुरी चांगल्या वाटत नाही त्या. एकदा पाऊस कमी झाला की मग आपल्याला तुरी चांगल्या वाटायला लागते त्या. आता गवत कसलं आलंय, असं गवत आलंय मोठं मोठं. कशा आहे त्या तुरी? गेल्या वर्षी सारख्या नाही त्या ना? चांगल्या वाटतं मला सुद्धा वाटतं गेल्या वर्षी ह्याच्यापेक्षा चांगल्या होत्या. काय माहिती, बघू आता शेवटच कळतं तुरीचं. पण बरे आहे त्या, बरे आहे त्या म्हणायचं. ह्या दोन तुकड्यातल्या बऱ्या आहे त्या, खालच्यातल्या जरा ही झाली त्या. आता महालक्ष्म्यांना आपल्या निरोप द्यायची वेळ आली. तसा निरोप आपण दुपारीच दिलाय, पण आता त्यांची पूर्ण पाठवणी करायची वेळ आली. पण असं वाटतं की नको करायला. हाय ना ग बाई, काय वाटतं तुला? ये की इकडे.
करमत नाही अगं काढल्यावर परत.
हां
करमत नाही.
बघ ना, इथली ताटं बिटं उचललं तर कसं वाटायला लागलंय? कमी कमी वाटायला लागलं ना?
आता काढायचं. चला जाऊ का मी बरी हळूहळू एक एक काढ.
हां, का गं बंद केलं?
काही कळत नाही.
चमकते बरोबर आहे, डोळ्यांना त्रास होतोय.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. गाई बसले ते इथं, स्वामी बसलाय, चिंगी बसली आहे. ह्यांना आता न्यायचं आहे. मैना ये, मैना इथंच बसायला लागली आता, राखण करते. तर ह्यांना बांधून येऊ आता आपण. आज वातावरण बिघडलंय बघा, आज आबाळ आले फिरून, परत पाऊस पडेल असं वाटतंय मला, वाटायला लागलंय मला. चला उठा चिंगा, स्वामी उठ, ओय उठ चिंगी उठ, चल उठ, चला जाऊ आता.
घरासमोरच बांधलं गायींना, कारण इथं लय गावात आलंय. आता ही मूग इचून घेतला आणि ही खालचं जी मुगाचं राहिले का ते बी चारून टाकू, म्हणजे ह्या रानाची मेहनत तरी करायला येईल. आता आता मेहनती चालू करावं लागतील शेताच्या मशागती, कारण पेरण्याजवळ आल्या. गहू, ज्वारी, हरभरा ही आपली वर्षाकाठची शेवटची पेरणी असते. हीच खरी ह्या भागातली पेरणी असते. ज्वारी, गहू, हरभरा झालं मग वर्ष कडल जातं ह्याच्यात. पण हे पाऊस काय उघडा नाही नीट, कामं काय होईना, ते रानात गवतले माजले, अशी अडचण आली आता. तिच्या आईच्या साड्यांची इस्त्री करते, 4-5 साड्या इस्त्री करून घडी घालून ठेवल्या तिनं. ही तर काय करत नाही कधी,
मी माझ्या साड्यांना इस्त्री करत नाही, फक्त तुमच्या कपड्यांना.
मग तिला ती कसं तरी वाटतं, मग तिने सगळ्या आईच्या साड्या इस्त्री करून ठेवल्या. लय लेकरं कुणाचं. आणि बाहेर पाऊस चालू झालाय बघा आता. कशी कामं फिमं करावी काय. हा हा
पाऊस फक्त माणसाला बाहेर जाऊन देत नाही एवढाच आहे.
समोरच ते तण काढायचं होतं, असं चिक चिक झाले की मग ते परत चिटकतं, काढायला खुरपायला जमत नाही. तर मला वाटतं बसून मोठं मोठं गवत उपटून घ्यावं काय का? हा
तसंच करावं.
तसंच करावं. हा
होय.
तर मंडळी मग आम्ही कोळपत होतो, 2 वेळी कोळपल्या, रान इतकं दगडावणे आलंय की नावच काढणार का. मग आता म्हणलं आता नको बास करावं, जरा हात दुखायला लागलं आणि ही लागली खुरपायला. आता लय निसून खुरपायचं आहे. ह्याच्यात तुम्हाला सांगतो शेपूची भाजी आहे बघा ही, त्याच्यानंतर ही सोयाबीन आहे, त्याच्यानंतर इथं करडी आहे, त्याच्यानंतर कांदा आहे, त्याच्याबरोबर मेथी बी आहे.
अहो चुकून झालं, मी बी लावलं आणि कांदा ना ह्या वेळीला टाकायचं, ह्या वेळीला काहीच नाही, आणि कांदा चुकून ह्या वेळीचा ह्या वेळीला आला.
मी मला हिला काय म्हणलं काहीतरी, आता एक काम कर, कांदा लागतो आपल्याला वर्षभर खायला, ती सोयाबीन टाक काढून, एखादं कुठं तरी राहू दे, त्यांनी त्या सोयाबीननं कांदा मरून जाईल तुझा. खादूड पिकायची सोयाबीन म्हणजे ती करडी ही काय करणार नाही, मेथी शेपूची भाजी काय करणार नाही.
बर नाही ती मेथी ती लगेच आता निघती ना, निघते का 8 10 दिवस.
हां ती सोयाबीन टाक काढून, कांदा येणार नाही आपल्याला, कांदा लागतो ना.
बर
पहिलं पोह्याला तुम्हाला एक मोठाच्या मोठा कांदा चिरल्याशिवाय तुमचं मन शांत होत नाही.
कांदा लागते की मग आता काय करायचं, ही खायचं नाही ती खायचं नाही, कसं काय जमायचं सांगा मग.
मग त्याच्यामुळंच म्हणलं की तसं नाही, सोयाबीन काढून टाक त्यातलं. सोयाबीनचं काय करणार नाही आपण घरी,
असं भाजीला
काय काय नाही होत, आपण विकत आणू सोयाबीन.
बर काढते नंतर, राहू द्या.
हां आज जरा उघडले, सकाळी एक सडाका झाला आणि मी घाबरलो, म्हणलं आता काय खरं नाही, तर गुडघ्याची थाप लागते का काय म्हणलं. एकतर पाऊस आणि
सडाका नाही झाला, ती रविवार झालं.
तेच की थोडा पाऊस झाला म्हणलं येतंय काय की दिवसभर असंच, पण नाही गेलं निघून, ते बरं झालं. परत ऊन पडलं आणि मी लागलो कामाला.
करडी ही भाजी मस्त आली बाबा, करडीची भाजी.
करू आता उद्याच्याला.
आता भाजी करत जाऊ आता.
करू उद्या.
पालक, करडी, कांदा मोठा झाल्यावर कांद्याच्या पातीची भाजी, वा हा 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 हा.
मस्त लागते कवळ्या कवळ्या.
नुसतं आठवलं तरी तोंडाला पाणी सुटलं माझ्या.
कवळ्या कवळ्या कांद्याची भाजी चांगली लागते.
शेपूची भाजी, ही वळ शेपूची आहे, चिलची भाजी याच्यात आली या, भाज्या आल्या त्या सगळ्या.
पालक भाज्याच भाज्या
मी म्हणतो असं जरी गवत फक्त धनोरा काढून कापून नेलं आणि त्याची भाजी केली तरी सुद्धा चालतंय.
चालते की.
काय आहे ह्याच्यात तवा धनोरा फक्त काढायचा ना तर कडू झार.